नमस्कार, मी दुर्वा कांबळी. माझे कोकणच्या बातमीपत्रात तुमचं मनपूर्वक स्वागत. वळूया बातमीपत्राकडे, पण त्याआधी पाहूया हेडलाईन्स. kokan रेल्वेची विना तिकीट प्रवाशांवर कारवाई. महिनाभरात 1 कोटी 95 लाखांच्या वर तर 5 महिन्यात 4 कोटींच्या वर रेल्वे प्रशासनाकडून दंड वसूल. रत्नागिरीच्या गणेशगुळे गावामधून हापूस आंब्याची पहिली पेटी अहमदाबादच्या मार्केटला रवाना. आंबा पेटीला 25,000पेक्षा अधिक दर मिळण्याची शक्यता. नवी मुंबईमध्ये बांधकाम व्यावसायिकाला संपविल्याप्रकरणी बांधकाम व्यावसायिकाच्या कामगाराला अटक. 24 तासात NRI पोलिसांनी केली कारवाई. आणि महाडमधील ऐतिहासिक चवदार तळ्याच्या काठावर वाहनांची पार्किंग दूर करण्यास पालिका आणि पोलीस प्रशासन उदासीन. आता पाहूया सविस्तर वृत्त. kokan रेल्वेने प्रवास करताना विना तिकीट प्रवास करणाऱ्या 7013 प्रवाशांवर kokan railway प्रशासनाने कारवाई केली आहे. या कारवाईत महिनाभरात तब्बल 1,95,64,926 रुपयांचा दंड वसूल केला गेलाय. तर 5 महिन्यात 27,838 फुकट्या प्रवाशांवर कारवाई करून 4,87,85,152 रुपयांचा दंड वसूल केला गेलाय. गाडीला गर्दी असल्याची संधी साधून काही प्रवासी विना तिकीट गाडीत घुसतात, त्यामुळे रीतसर तिकीट काढून प्रवास करणाऱ्या प्रवाशांवर अन्याय होतो. त्याचबरोबर रेल्वे प्रशासनाचे करोडो रुपयांचे नुकसान देखील होते. त्यामुळे kokan railway प्रशासनाने विना तिकीट प्रवास करणाऱ्यांवर धडक कारवाई करण्यासाठी ऑगस्ट 2023 महिन्यांपासून विशेष मोहीम हाती घेतली आहे. प्रत्येक महिन्याला kokan railway प्रशासनाची ही कारवाई सुरू असते. डिसेंबर 2023 या महिन्यात राबवलेल्या तिकीट तपासणी मोहिमेत विना तिकीट प्रवास करणाऱ्या 6,675 प्रवाशांकडून 1,95,64,926 रुपयांचा दंड वसूल केला गेलाय. यापुढेही तिकीट तपासणी मोहीम नियमित सुरू राहणार आहे. यात दोषी आढळलेल्या प्रवाशांवर कारवाई करण्यात येणार आहे. तिकीट खरेदी करून अभिमानाने आणि सन्मानाने प्रवास करा असे आवाहन kokan railway प्रशासनाकडून करण्यात आले आहे. रत्नागिरी तालुक्यातून हापूस आंब्याची पहिली पेटी अहमदाबादला रवाना झाली आहे. गणेशगुळे येथील आंबा बागायतदार दीपक शिंदे यांच्या बागेतील हापूस आंबा पेटी अहमदाबादच्या मार्केटला रवाना झाली असून या आंबा पेटीला 25,000पेक्षा जास्त किंमत येण्याची शक्यता आंबा बागायतदारांनी व्यक्त केली आहे. बदलत्या वातावरणावर मात करत मेहनत घेतल्याने हाती आंब्याचे पीक आल्याचे आंबा बागायतदार दीपक शिंदे यांनी सांगितले.
नवी मुंबईमधील सीवूड सेक्टर 44 मधील मनोज कुमार सिंग वयवर्ष 39 या बांधकाम व्यावसायिकाची हत्या त्याच्याच कार्यालयात काम करणाऱ्या कर्मचाऱ्याने केल्याचं उघडकीस आले. राजू उर्फ शमसुद्दीन आझम खान अबू बुरेरा वयवर्ष 22 असे या कर्मचाऱ्याचे नाव असून NRI पोलिसांनी त्याला अटक केली आहे. मध्यरात्री 12 वाजण्याच्या सुमारास राजूने मनोज कुमार सिंग यांच्या डोक्यात लोखंडी रॉड मारून त्यांची हत्या केल्याचे निष्पन्न झाले आहे. विशेष म्हणजे आरोपी आणि बांधकाम व्यावसायिकाची पत्नी यांच्यात काही प्रेमसंबंध असल्यामुळे हत्या झाल्याचा संशय व्यक्त केला जातोय. पोलिसांकडून या प्रकरणी अधिक तपास सुरू आहे.
सानपाडा पोलीस स्टेशनमध्ये आणखी एक डिसेंबरच्या शेवटच्या आठवड्यामध्ये 307चा गुन्हा दाखल झाला होता. त्याच्यामध्ये जो जखमी आहे रोहित बाबू साळवी हा काही सामानाची डिलिव्हरी देण्यासाठी सानपाडा या ठिकाणी आला असता त्याला अज्ञात इसमाने त्या ठिकाणी वार करून जखमी केले होते. याच्याबद्दल त्याचा जो मित्र आहे योगेश अंकुश नकाते याच्या फिर्यादीवरून आपण गुन्हा दाखल केला होता आणि याच्यामध्ये तपास केला असता असे निष्पन्न झाले की त्याच्याबरोबर त्याच्याच ओळखीचा दर्शल उर्फ SP उर्फ सोनी इंगळे याचे आणि त्याचे पैशावरून वाद होते. हे दोन्हीही आरोपी आणि फिर्यादी हे आपल्या हद्दीच्या बाहेरचे गोवंडी मानखुर्द या परिसरात राहणारे आहेत. त्या ठिकाणी त्यांच्या पैशाचा वाद होता. त्या ठिकाणावरून पाळत ठेवून पाठलाग करत हा SP उर्फ सोनू इंगळे हा रोहित साळवीच्या मागे आला होता आणि सानपाडा या ठिकाणी त्याला हा जो फिर्यादी किंवा जखमी आहे हा मिळाला असता त्या ठिकाणी त्याच्यावर हल्ला केला आणि त्याच्यामध्ये त्याला जखमी केलं होतं. याच्यामध्ये आपण सोनू इंगळे याला अटक केलेली आहे.
रायगड जिल्ह्याच्या महाडमधील ऐतिहासिक चवदार तळ्याच्या काठावर होत असलेली अवजड आणि छोट्या वाहनांची पार्किंग दूर करण्यास पालिका आणि पोलीस प्रशासनात तुतू मैमैची भूमिका आजही सुरूच आहे. या परिसर जिल्हाधिकारी कार्यालयांमार्फत नो पार्किंग झोन जाहीर होऊन देखील वाहने पार्किंग केली जात आहेत. त्यामुळे बाहेरून येणाऱ्या पर्यटकांना आणि शैक्षणिक सहलींना मोठा त्रास सहन करावा लागतोय. हा प्रश्न सोडवण्याबाबत पालिका आणि पोलीस प्रशासन उदासीन असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 27 मार्च 1927 रोजी चवदार तळ्याचा सत्याग्रह केला. राज्य शासनाने या चवदार तळ्याला राष्ट्रीय स्मारकाचा दर्जा देऊन उचित सन्मान केलाय. महाडचे तत्कालीन नगराध्यक्ष स्वर्गीय अण्णासाहेब सावंत यांच्या अथक प्रयत्नातून चवदार तळ्याचा महत्त्वपूर्ण सौंदर्यीकरणाचा प्रकल्प पूर्ण करण्यात आला. ऐतिहासिक तळ्याच्या परिसराची योग्य प्रकारे देखभाल करणे, त्याचे पावित्र्य राखणे, त्याची निगराणी करणे हे काम पालिका प्रशासनाकडे आहे, परंतु त्याकडे दुर्लक्ष केले जात असून या तळ्याच्या सभोवतालचा परिसर वाहनतळ झाला असल्याने मूळ उद्देश बाजूलाच ठेवण्यात आलाय. पूर्वेकडील बाजूस तळ्याच्या भिंतीलगत कचऱ्याचे, मातीचे तसेच दगड विटांनी भरलेल्या पिशव्यांचे ढीग दिसून येत आहेत. तसेच त्याच्या सफाईकडे देखील दुर्लक्ष करण्यात आले. याला महाड नगरपालिका प्रशासन जबाबदार असल्याचा आरोप आता महाडकर नागरिकांकडून केला जातोय.
चवदार तळेच्या तिथं भिंतीजवळ जे नो पार्किंग झोन केलेले आहेत आपण, त्या ठिकाणीही गाड्या लावल्या जातात. आत्ताच ही माहिती समजली. तसेच मी कर्मचाऱ्यांनाही सूचना दिलेल्या आहेत की त्या गाड्यांचे नंबर्स घेऊन संबंधित पोलीस स्टेशनला वगैरे कळवावं. तसेच नागरिकांनी नो पार्किंग झोन आहे त्या ठिकाणी गाड्या लावू नये. नो पार्किंग झोन हा म्हणजे अडथळा होतो म्हणूनच नो पार्किंग झोन केलेले आहेत. त्यामुळे रस्ता वाहतूक सुरळीत होईल त्या दृष्टीने नागरिकांनीही खबरदारी घ्यावी.
प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे प्रधानमंत्री जनजाती आदिवासी न्याय महाअभियानांतर्गत प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीणच्या 1 लाख लाभार्थ्यांना पहिला हप्ता वितरित केलाय. तसेच PM जनमनच्या लाभार्थ्यांशी देखील त्यांनी संवाद साधलाय. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या मार्गदर्शनाखाली केंद्र सरकार समाजातील सर्व घटकांच्या कल्याणासाठी प्रयत्नशील आहे. देशाची अर्थव्यवस्था बळकट करण्याबरोबरच देश आत्मनिर्भर करण्यासाठी विविध लोकोपयोगी योजना राबवण्यात येत असल्याचे यावेळी केंद्रीय सूक्ष्म, लघु आणि मध्यम उद्योग मंत्री narayan rane यांनी सांगितले. यावेळी व्यासपीठावर आमदार रवींद्र पाटील, जिल्हाधिकारी डॉक्टर योगेश म्हसे, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी डॉक्टर भरत बास्टेवाड, प्रकल्प अधिकारी पेण शशिकला अहिरराव, नोडल अधिकारी मुकेश यादव आदी उपस्थित होते.
लोकहितासाठी, लोककल्याणासाठी, आत्मनिर्भर भारतासाठी भाजपचं केंद्र सरकार, मोदी सरकार काम करत आहे, रिझल्ट देत आहे, जनतेचा विश्वास संपादन केला जातोय. आणि म्हणूनच मोदी साहेब आत्मविश्वासाने सांगतात, माझी योजना 100% गॅरंटी आहे, अंमलबजावणी होणार, लाभ मिळणार. आणि तो लाभ मिळाल्याचं अनेक लाभार्थींनी आपल्या मनोगतात सांगितले.
येथून आम्हाला प्रेम प्रकल्पमधून, आदिवासी प्रकल्पामधून आम्हाला होडी मिळालेली आहे. तर त्या होडीवरती आम्ही 5 लोक जातो. 5 लोक आम्ही मजुरी आम्हाला भेटतो, त्याचे लाभ चांगला आहे दिलेला मच्छी मारण्यासाठी. तर ते आम्ही घेऊन होडीमध्ये रोज तोच काम करतो. 5 लोक जाऊन आमचं घर कुटुंब, आमचा जो डिझेल खर्च असा मेंटेनन्स सर्व त्याच्यामध्ये आम्ही काढतो. असं हे आम्हाला प्रेम प्रकल्पमधून, आदिवासी प्रकल्पामधून मिळालेलं आहे. तर ह्याच्यावरती आमची रोज रोजीरोटी चालतो. दुसऱ्या कामाला मी जात नाही कुठं, ते होडीवरतीच आम्ही असतो.
मी धुरटोली आदिवासीवाडीमध्ये राहतो आणि आदिवासी समाजासाठी थोडाफार, म्हणजे जास्तीत जास्त नाही तरी थोडाफार काम करत असतो. तर जे वंदनसाठी आम्हाला जी माहिती मिळाली, आम्ही पहिल्यांदा शहापूरला गेलो. शहापूरहून आम्हाला जी वंदनची माहिती मिळाल्यापासून आम्ही वंदनसाठी प्रोसेस केला आणि नंतर प्रोसेस केल्यानंतर आम्हाला सध्या आता ते मंजूर झालेलं आहे.
आणि दुसरी गोष्ट म्हणजे आम्ही वनधन योजना चालू केली, म्हणजे गेली 7 वर्षे आम्ही वनधन योजनेचे हा प्रोडक्ट राबवत आहोत. त्या प्रोडक्टमध्ये जे आमचे आदिवासी लोक आहेत ते स्थलांतर त्यांचं थांबायला पाहिजे, कुठेतरी त्यांचं स्थलांतर थांबून त्यांची पिळवणूक थांबली पाहिजे, त्याच्यासाठी वनधन आम्ही योजना चालू केलेली आहे. ज्या ह्या वनधन योजनेमधून आमचं स्थलांतर थांबेल, आमच्या लोकांचं स्थलांतर थांबेल आणि त्यांचं शिक्षण आणि नंतर म्हणजे त्यांचा विकास होईल असं मला आशा आहे.
रायगड जिल्ह्याच्या रोहा तालुक्यात मौजे गावदेवी धानकाने मातीबंदर येथे जिल्हास्तरीय बैलगाड्यांच्या शर्यतीचं आयोजन गावदेवी क्रीडा मंडळ व ग्रामस्थ धावकाने तसेच ग्रामपंचायतीचे उपसरपंच सूरज कचरे यांच्या वतीने आयोजित करण्यात आले होते. तर सदरच्या या शर्यतीत जिल्ह्यातील तब्बल 100हून अधिक बैलगाड्या सहभागी झाल्या होत्या. या जिल्हास्तरीय बैलगाड्यांच्या शर्यतीत रोहा तालुक्यातील मौजे उडदवणे येथील संतोष गायकर तसेच माणगाव वळवली येथील विवेक पाटील यांची बैलगाडी विजेती ठरली. या बैलगाड्यांच्या शर्यतीचा शुभारंभ युवकांचे प्रेरणास्थान व गोवे ग्रामपंचायतीचे सरपंच तथा नवजीवन शिक्षण प्रसारक मंडळ खामचे अध्यक्ष महेंद्र पोटफोडे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी देवकाने ग्रामपंचायतीचे उपसरपंच सूरज कचरे, ग्रामपंचायतीचे सर्व सदस्य, तळवली उर्फ अष्टमीचे सरपंच रवींद्र मरवडे, उपसरपंच संदीप महाडिक, पोलीस पाटील पांडुरंग कचरे यांच्यासह हौशी बैलगाडी स्पर्धक, ग्रामस्थ तसेच हौशी रसिक प्रेक्षक बहुसंख्येने उपस्थित होते. संयुक्त महाराष्ट्राच्या मागणीसाठी केंद्रीय अर्थमंत्रीपदाचा राजीनामा देणारे रोह्याचे सुपुत्र स्वर्गीय डॉक्टर चिंतामणराव देशमुख यांच्या 128व्या जयंतीनिमित्त तालुक्यातील विविध युवक संस्थांच्या सहभागातून रोहा प्रेस क्लब आयोजित तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेत युवा शक्तीने विविध विषयांवरील परखड मतप्रदर्शनाबरोबरच डॉक्टर CD Deshmukh यांच्या अजरामर कार्याची उजळणी केली. यावेळी युवा शक्तीकडून होणारे विचारमंथन ऐकण्यासाठी रोहेकरांनी ऐतिहासिक राममारुती चौकात गर्दी केली होती. रोहा तालुक्यातील स्वराज्य प्रतिष्ठान, अभिनव रोहा, शिवचरण मित्रमंडळ, स्पंदन नाट्यसंस्था, Mavla Pratishthan, Rajmudra foundation, Shrikrupa foundation, Rotary club, Rotaract club, Roha Yuva आदी युवा संस्थांच्या सहयोगातून रोहा प्रेस क्लब आणि रोहा तालुका युथ फोरमच्या वतीने ही वक्तृत्व स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी मराठी पत्रकार परिषदेचे कार्याध्यक्ष मिलिंद अष्टीवकर यांच्या मार्गदर्शनाखाली रोहा प्रेस क्लबचे अध्यक्ष सुहास खरिवले, उपाध्यक्ष नंदकुमार मरवडे, उद्धव आव्हाड, सरचिटणीस रवींद्र कान्हेकर, खजिनदार संदीप सरफळे यांसह अनेकांनी परिश्रम घेतले.
डॉक्टर चिंतामणराव देशमुख यांची जयंती या ठिकाणी आपण एक वैचारिकरित्या एका चळवळीतून आपण साजरी करत आलेलो आहोत. रोहा प्रेस क्लब आणि सहभागी संस्था सुराज्य सामाजिक प्रतिष्ठान, अभिनव रोहा, शिवचरण मित्रमंडळ, राजमुद्रा फाउंडेशन, स्पंदन नाट्य संस्था, मावला प्रतिष्ठान, रोटरॅक्ट, श्रीकृपा फाउंडेशन, रोहा युवा आणि ज्या आपण तालुक्यामध्ये जे युवा जे आपण एकत्र येऊन ही जयंती आपण साजरी करत आलेलो आहोत. आणि या दिवशी डॉक्टर चिंतामणराव देशमुख महाविद्यालय हे सुद्धा देशमुख सरांच्या जयंतीनिमित्ताने वक्तृत्व स्पर्धा आयोजित करतात आणि रोहा प्रेस क्लब आणि सहभागी संस्था आपण आज या ठिकाणी वक्तृत्व स्पर्धेचा हा 8वा वर्ष आहे. संबंध रोहेकरांना विविध क्षेत्रातील मान्यवरांना ही सवय झालेली आहे की आपण मारुती चौकामध्ये आज समोर जे मारुती मंदिर आहे, मंदिराच्या भिंतीवर तीन आपल्या महापुरुषांचे तिथे आपण स्टॅच्यू भिंतीवर कोरलेले आहेत, त्यांना अभिवादन करून या ठिकाणी आपण सुरुवात केलेली आहे.
नमस्कार. स्पर्धक श्रवण वामन कदम विषय बोलतोय पत्रकारिता समाजाची आजची अपेक्षा. मुळात या विषयाचा अभ्यास करत असताना पत्रकारिता ही पूर्वी चांगली होती असं हे विधान सांगतंय, परंतु पत्रकारितेबद्दल आजच्या समाजाची अपेक्षा काय आहे, किंबहुना आजच्या समाजाने पत्रकारितेकडून काय अपेक्षा बाळगल्या पाहिजेत, या प्रश्नांचा विचार करणं मला या विषयामध्ये गरजेचं वाटतंय. मित्रांनो, खरं तर जॉर्ज जॉर्जिन नावाचा एक माध्यम तज्ञ असं म्हणतो की जे छापलं जाऊ नये असं वाटतं परंतु ते छापलं जातं म्हणजे पत्रकारिता आणि बाकी सगळं जनसंपर्क. म्हणजे डेनिल्स आणि मॅकडॉनल्ड्स यांनी केलेल्या संशोधनातून त्यांनी माध्यमांना सोशल ऑफ इंजिन चेंज असं म्हटलंय. म्हणजे माध्यम ही कधी किंग मेकर नाही असू शकत, ती इतिहास नाही घडवू शकत, पण ती इतिहासाचे साक्षीदार मात्र असू शकतात. पण सर, हल्ली मात्र पत्रकार इतिहासाचे साक्षीदार न होता इतिहासकर्ते होण्याचा प्रयत्न करतात. पण मित्रांनो, दुसरीकडे मात्र आपण समजून घेतलं पाहिजे की इतिहास घडवणारी माणसं ही कधीच कुठल्या पक्षाच्या आधिपत्याखाली इतिहास घडवत नाहीत, तर त्यांची स्वतःची अशी विचार प्रणाली असते. परंतु हल्लीची पत्रकारिता मात्र डोळ्यावरती झापडं लावून एकाच चष्म्यातून समाजाला बघते आणि इतरांनाही तसं बघण्यास प्रवृत्त करते. आणि म्हणून आजच्या समाजाप्रती एक नागरिक म्हणून पत्रकारितेने इतिहासाचे साक्षीदार होणं अशी आमची अपेक्षा आहे. मुळात मित्रांनो, पत्रकारितेचा गाभाच हा निरपेक्षतेचा आहे. म्हणजे कुठल्याच बाजूला किंचितही न झुकता किंवा स्वतःचे विचार न तयार करता याची देही याची टोळा बघून पत्रकारांनी इतरांपर्यंत बातमी पोचवणं हे आणि इतकंच पत्रकारितेचं कर्तव्य आहे.
वेळ झाली बातमीपत्रात इथेच थांबण्याची. भेटूया नवीन बातमीपत्रासह. तुम्ही पाहत रहा फक्त माझे कोकण.